महाराष्ट्र सरकारने लाभार्थी सन्मान यात्रेचे आयोजन बागलाण तालुक्यातील ताराभात येथे संपन्न झाले. महाराष्ट्र सरकारने महायुतीच्या काळात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाने विविध योजनांद्वारे केलेल्या कामाची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी लाडकी बहीण लाभार्थी सन्माननीय रथाद्वारे विविध योजनांची माहिती देण्यासाठी लाभार्थी सन्मान यात्रा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उर्फ देवाभाऊ यांच्या नियोजनाने संपूर्ण महाराष्ट्रातून सुरू करण्यात येत आहे. या दरम्यान विधानसभा क्षेत्रातील विविध गावांमध्ये ही यात्रा संपन्न झाली. यामध्ये बागलाण ताराभात नगरीमध्ये या दरम्यान नागरिकांनी या यात्रेचा लाभ घेतला. यामध्ये विविध योजनांच्या माध्यमातून कशा पद्धतीने लोकांना, जनतेला लाभ मिळवता येईल आणि विविध योजनांची माहिती देखील देणारी LED स्क्रीनही लावण्यात आली होती. याबाबत नागरिकांनी या योजनेविषयी माहिती दिली.
आमच्या गावात पार पडली. त्यानिमित्त जनतेमध्ये पूर्ण आनंदाचं वातावरण आहे. ते भाजपा सरकारने ज्या योजना आणल्या, महाराष्ट्रात ज्या योजना आलेल्या आहेत, त्याच्या संदर्भात लोकांमध्ये खूप हे आहे, खुशीचं वातावरण आहे. आणि आता परत जी योजना आणली लाडकी बहिणी, त्याच्यामुळे लोकांमध्ये एक पॉझिटिव्हिटी तयार झालेली आहे. फक्त मला एक सांगावंसं वाटतं की शेतकऱ्यांसाठी पीक विमा आणि जी लाईट आहे ती रात्रीची न करता दिवसा करावी आणि 10 हॉर्स पॉवरची जी आहे ती शेतकऱ्यांचं लाईट बिल माफ करावं, एवढीच मी विनंती करतो की ते झालं तर, होत असेल तर केंद्र सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने ते करावं आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये याचा खूप फायदा होईल अशा योजना आणाव्या, एवढीच मी नमूद करू इच्छितो.
यात्रा आल्यानंतर गावातील नागरिकांना संपूर्ण प्रकारची माहिती, भाजप सरकारने काय केली, आघाडी सरकारने काय केली, ही सर्व माहिती मिळाल्यानंतर आज गावातील सर्व लोक बऱ्यापैकी समाधानी झाले. तरी शासनाच्या कर्जमाफी योजना, लाईट बिल माफी योजना, शेती पंपासाठी पण शासना लोकांची अशी विनंती आहे, शासनाने 10 HPची पण लाईट बिल माफी करावी, अशी लोकांची मागणी बऱ्यापैकी दिसून आली. आणि ज्या बायांचे मिस्टर आयकर भरतात पण ते महिलांजवळ पैसे देत नाही, ज्या आयकर भरणाऱ्या ज्या महिला आहेत किंवा ज्यांच्याकडे गाडी आहे, त्या महिलांच्या घरचे लोक त्यांना पैसे देत नाही, तर त्या महिलांसाठी शासनाने सन्मान योजना चालू करावी, म्हणजे महिला सन्मान योजना लागू करावी.
त्याच पद्धतीने बझर गेम आणि विविध साऱ्या स्टॉलच्या माध्यमातून बागलाण ताराभात वासियांनी याचा लाभ घेतला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक।